राज्य शासनाचा युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त शेतकरी तथा काळ्या मातीचा धनी स्वर्गवासी कैलास अर्जुनराव नागरे ह्या युवा शेतकऱ्याने शासनाच्या शेतकऱ्यांविषयी असणाऱ्या उदासीन धोरणाला कंटाळून आत्महत्या केली. आपले जीवन शेतकऱ्यांच्या हितासाठी समर्पित केले. युवा शेतकरी ह्याने आपले बलिदान स्वतःसाठी, कुटुंबासाठी केले नसून त्याने आपली पंचक्रोशी जलमय करण्यासाठी केले आहे. पंचक्रोशीतील शेतीला कायमस्वरूपी पाणी मिळावे ह्यासाठी स्वर्गवासी कैलासरावने ह्या अगोदर शासनास बऱ्याच वेळा निवेदने दिली. नंतर डिसेंबर महिन्यात 7 दिवस अन्नत्याग आमरण उपोषण केले. त्यावेळेस प्रशासन व शासनाने दिलेले आश्वासन पूर्ण केले नाही म्हणून पुन्हा 26 जानेवारी रोजी आमरण उपोषणाला बसणार होते, परंतु पालकमंत्री महोदयांनी आश्वासन दिले म्हणून ते उपोषण स्थगित करण्यात आले. परंतु आज 2 महिने उलटूनही शासनाने किंवा प्रशासनाने कोणतीही ठोस भूमिका न घेतल्यामुळे दिनांक 13 मार्च 2025 रोजी आमचा गावकरी, पंचक्रोशीच्या शेतीच्या पाण्यासाठी झटणारा युवा शेतकरी, पंचक्रोशीचा तारणहार कैलास नागरेने आपली जीवनयात्रा संपविली. स्वर्गवासी कैलासच्या मृतदेहाजवळ त्याने लिहून ठेवलेली चिठ्ठी सापडली असून त्यामध्ये त्याने प्रशासनाच्या उदासीन धोरणाबद्दल खंत व्यक्त केली असून शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणावर तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आहे. खडकपूर्णा धरणाच्या डाव्या कालव्यातून पंचक्रोशीतील शेतीसाठी पाण्याची मागणी केली आहे. स्वर्गवासी कैलासभाऊ नागरे यांची मागणी शासन स्तरावरून जोपर्यंत मान्य होणार नाही किंवा ठोस लेखी आश्वासन मिळणार नाही तोपर्यंत आम्ही स्वर्गवासी कैलासभाऊ नागरेच्या मृतदेहाची कोणतीही उत्तरक्रिया करू देणार नाही, अशी भूमिका समस्त गावकरी तथा पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी घेतली होती. राज्य सरकार प्रशासनाविरोधात शेतकऱ्यांचा संताप व परिसरात तणाव निर्माण झाला होता. घटनास्थळावर पोलीस, प्रशासकीय अधिकारी, ग्रामस्थ, पदाधिकारी, नेते मंडळी यांनी चर्चा करून वृत्त लिहीपर्यंत मृतदेह वैद्यकीय तपासणीसाठी रवाना करण्यात आला अशी माहिती मिळाली आहे. एकंदरीतच शासनाच्या शेतकऱ्यांविषयी असणाऱ्या उदासीन धोरणामुळे एका शेतकऱ्याचा बळी गेला आहे. यांचे बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही अशी समस्त नागरिकांमध्ये चर्चा आहे.